मित्रांनो, छोट्या पडद्यावर सध्या सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका पहिल्या दिवसापासूनच लोकप्रिय ठरली आहे. काही दिवसापूर्वी या मालिकेत अस्तिका आणि विरोचिका यांची एंट्री झाल्यामुळे ही मालिका चांगलीच रंजक वळणावर आली होती. त्यानंतर आता अद्वैतचा जीव वाचवत असताना नेत्राच्या हातून अस्तिकाचा अंत होणार आहे. अस्तिकाचा अंत झाल्यामुळे आता या मालिकेतून अस्तिकाची भूमिका साकारणारी अभिनेत्री सुरुची अडारकर ही एक्झिट घेणार आहे. तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिच्या भावनांना मोकळी वाट करून दिली आहे. सुरुची अडारकर हिने इंस्टाग्रामवर सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेतील तिच्या भूमिकेतील फोटो शेअर करत लिहिले की काही गोष्टींचा कालावधी कमी असतो, पण तो अल्पजीवी नसतो. माझ्या अस्तिका हे पात्र निरोप घेत आहे. झी मराठी आणि आयरिश प्रोडक्शनने मला इतके मनोरंजन, उत्कृष्ट काल्पनिक पात्र दिल्याबद्दल धन्यवाद. आयुष्यभरासाठी मला नक्कीच चांगले मित्र मिळाले आहेत. मायबाप प्रेक्षक, तुमचे विशेष आभार इतके भरभरून प्रेमाबद्दल. मी कायम तुमची ऋणी राहील. आशीर्वाद देत राहा आणि प्रेम करत राहा. मात्र तुम्हाला सुरुची अडारकर ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.